नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाचा वेगवेगळा अर्थ प्रत्येकजण सांगतोय. निवडणूक विश्लेषक त्याचं वेगळ्या अर्थाने विश्लेषण करतायत. म्हणजे निकाल अशाच पद्धतीने लागतील हे बहुतेकांनी गृहीत धरलं होतं, परंतु NDAला इतकं बहुमत मिळेल, 200 जागा मिळतील असं कोणाला वाटलं नव्हतं. सत्ता मिळू शकते, परंतु इतकं भरभरून म्हणजे 243 पैकी 202 जागा NDAला, म्हणजे छप्पर फाड एकदम. या निकालाने सारेच चक्रावले आहेत. आपापल्या पद्धतीने लोक अर्थ लावत आहेत, पण निवडणूक विश्लेषक याचा वेगवेगळे अर्थ लावत आहेत. राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार यांनी या निकालाचं विश्लेषण केलं आहे. पत्रकारांशी बोलताना शरद पवार म्हणाले, शरद पवारांना थोडा वेगळी प्रतिक्रिया शरद पवारांची, आणि ती त्यामुळे ती जिनाईन वाटते, म्हणजे खरीखुरी वाटते, म्हणजे बोलाय प्रतिक्रिया द्यायची म्हणून दिलेली दिसत नाही. शरद पवार म्हणाले की भाजपच्या म्हणजे सरकारच्या त्या बिहार सरकारच्या 10,000 रुपयाच्या योजनेमुळे बिहारमध्ये NDA सत्तेत आला असावा असं शरद पवार म्हणतात. निवडणूक आयोगाने याचा विचार करावा अशी सूचनाही शरद पवार करतात. हे जे निकाल लागले आहेत NDAच्या बाजूने, ते 10,000च्या योजनेचा परिणाम असावा असं शरद पवार म्हणतात. म्हणजे बिहार सरकारने म्हणजे केंद्र सरकारने नरेंद्र मोदींनी निवडणुकीआधी 10,000ची योजना सुरू केली होती की मुख्यमंत्री रोजगार योजना असं या योजनेचं नाव आहे, मुख्यमंत्री रोजगार योजना. या योजनेत प्रत्येक <clears throat> घरातल्या महिलेला 10,000 रुपये तिच्या खात्यात देण्यात आले होते. त्यातून तिने उद्योग करावा वगैरे वगैरे अशी अपेक्षा होती. आता किती महिलांनी उद्योग काढला असेल, काय काढला असेल तो नंतरचा विषय आहे, परंतु 10,000 त्या महिलेच्या खात्यात दिले गेले. तर 10,000 रक्कम लहान नाही, म्हणजे 10,000 मिळाल्यावर ती महिला दुसरा काय कुणा दुसऱ्या कुठल्या पक्षाचा विचार करेल, हे म्हणजे कल्पनाच होऊ शकत नाही. आणि ते तसंच झालं आहे. ते शरद पवार म्हणतात की 10,000च्या योजनेचा हा परिणाम असावा. सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीआधी अधिकृतपणे पैसे वाटणे ही चिंतेची बाब आहे, असं शरद पवार म्हणतात. म्हणजे निवडणुकीआधी पैसे वाटायचे कोणत्या कोणत्या योजनेच्या नावाने, ही चिंतेची बाब आहे असं शरद पवार म्हणतात. प्रत्येक महिलेला 10,000 रुपये दिले गेले ही लहान गोष्ट नाही. शरद पवार म्हणतात पैसे देऊन निवडणुका लढवणे हे पारदर्शकपणाचे लक्षण आहे का? पैसे देऊन निवडणुका लढवणे हे पारदर्शकपणाचे लक्षण आहे का? शरद पवार म्हणतात मी अनेकांशी बोललो या निकालानंतर, त्यांनी सांगितलं की बाबा बिहारमध्ये महिलांचं मतदान 50% जास्त झालं आहे, विक्रमी मतदान झालं आहे. म्हणजे गेल्या निवडणुकीपेक्षा यावेळी महिलांनी 9% मतदान जास्त केलं आहे. म्हणजे आता 10,000 खिशात आल्यानंतर महिला वोटिंगला जाणार नाही तर काय जाणार? नेमकं ते शरद पवारांनी हेरलं आहे. शरद पवार म्हणतात बाबा मी अनेकांशी बोललो, त्यांनी सांगितलं बाबा बिहारमध्ये महिलांचं वोटिंग वाढलं आहे. ते वोटिंग वाढलं आहे म्हणजे एक प्रकारे ही निवडणूक महिलांनी हाती घेतल्यासारखी होती. शरद पवार म्हणतात कोणतीही निवडणूक ही स्वच्छ पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे, यावर निवडणूक आयोगाने विचार केला पाहिजे. निवडणुकीआधी पैसे वाटण्याची घोषणा केली गेली, हा कुठला पैसा आहे, कोणाचा आहे, असा सवाल करून शरद पवार म्हणतात की सामान्य लोकांचा हा पैसा असेल तर याचा अर्थ निवडणुका गैरमार्गाने लढवल्या आहेत. आता ही जी योजना यावेळा जी बिहारमध्ये आणली गेली तीच योजना सुरुवातीला सर्वात आधी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी त्यांच्या मध्य प्रदेशच्या निवडणुकीत आणली. तिचं नाव दिलं होतं लाडकी बहना. त्यातही अशी पैसे देण्याची योजना होती ती महिलांना, आणि त्याचं नाव होतं लाडकी बहिणा. लाडकी बहिणामध्ये या लाडकी बहिणीने मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांना प्रचंड बहुमत निवडून दिलं. पण मोदींनी नंतर शिवराज सिंग चौहानला दिल्लीत नेलं, केंद्रीय मंत्रिमंडळात नेलं वगैरे. परंतु ही जी लाडकी बहीण योजना ही सर्वात आधी आणली ती शिवराज सिंग चौहान यांनी. या योजनेची नंतर कॉपी केली ती आपल्या महाराष्ट्रात एकनाथ शिंदे महायुतीने. आपल्याकडे त्या योजनेचं नाव दिलं गेलं लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेत महिलांना पैसे दिले गेले.
किंवा महिन्याला 1000 रुपये, 1500 रुपये, महिन्याला 1500 रुपये या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दिले जातात. त्यावेळेला म्हणजे या विधानसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रात जे जे अर्ज करतील त्या सर्वांना पैसे वाटण्यात आले, साऱ्या महिला. काही पुरुषांनी <laughs> या योजनेमध्ये पैसे उचलले असं नंतर आत्ता अलीकडे लक्षात आलं आहे. पुरुषांनी सुद्धा पैसे उचलले. अर्थात ते सध्या सध्या कटाप होत आहेत. योजनेला आता कात्री लागणं सुरू झालं आहे, कारण त्या योजनेचा एवढा प्रचंड आर्थिक बोजा महाराष्ट्र सरकारवर आला आहे की दमछाक सुरू आहे महाराष्ट्राची सरकारची. आणि त्याच योजनेची कॉपी बिहारने केली आणि ते त्यांना यश मिळालं. साहजिक आहे, म्हणजे आता पैसे देऊन निवडणुका लढवायच्या हा एक नवा ट्रेंड अलीकडे राजकारणात आलेला दिसतो आहे. आणि जे हुशार चाणाक्ष राजकारणी आहेत ते अशा योजना उचलत आहेत. निवडणुकीआधी पैसे देण्याची योजना आणतायत. त्यातून एक पगारी मतदार ही एक नवीन कन्सेप्ट डेव्हलप होते आहे की मतदार आहे, त्या मतदाराला कुठल्या ना कुठल्या योजनेत पकडायचं आणि त्याला पैसे द्यायचे. तर पैसे मिळाल्यावर तो मतदार सरकारचा मतदार होऊन जातो, सत्ता पक्षाचा मतदार होऊन जातो. एका अर्थाने पगारी मतदार ही नवीन एक कल्पना, संकल्पना पुढे आणल्यात येत आहे. गेल्या 3-4 निवडणुकीत आपण पाहिलं आहे आणि त्याचे रिझल्टही चांगले मिळत आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना या योजनेची भुरळ पडली आहे. आणि खास करून महिला सेन्सिटिव्ह असतात. महिलांना काय 5, 25, 10 हजार मिळणार आहेत त्या म्हटलं ते हुरळून हुरळून जातात आणि मग बटनही त्याच पद्धतीने दाबलं जातं. आता समोर आता याच्यानंतर पश्चिम बंगालची निवडणूक आहे, तिथे ममता बॅनर्जी आहे. ममता बॅनर्जी स्वतः महिला आहेत, त्यामुळे आता त्या कोणतीही योजना आणतात ते पाहायचं आपण. कारण ममता दिदीने ही निवडणूक आणि याच्या आधीची महाराष्ट्रातली निवडणूक, लाडकी बहीण वगैरे त्यांच्या कानावर गेलं नसेल अशातला भाग नाही, ते केव्हाच कामाला लागले असतील. बंगालमध्ये अशी निवडणूक, अशी योजना येऊ शकते, लाडकी बहीण योजना, कारण याला कायद्याचं बंधनच नाही ना. त्यामुळे शरद पवार म्हणतात, शरद पवारांनी निवडणूक आयोगाला सुचवलं आहे की निवडणूक आयोगाने विचार करावा की निवडणुकीआधी अशा योजना आणल्या जातात, त्या योग्य आहे का? शरद पवारांनी उपस्थित केलेला हा प्रश्न सवाल अतिशय यथार्थ आहे. निवडणूक आयोगाने बिलकुल हे बंद करायला पाहिजे. निवडणुका पारदर्शी व्हायच्या असतील तर हे पैशाचा मोह जो आहे, चॉकलेट जे आहे ते बंद करायला पाहिजे. मग ते महिला असो, मुलींना असो, सायकल वाटल्या जातात, काही रेडिओ वाटले जातात, काही ना काही चॉकलेट्स दिले जातात, ते थांबलं पाहिजे. आणि निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या या सूचनेचा विचार करावा अशीच प्रत्येकाची अपेक्षा असेल. कारण शेवटी मतदार मतदार आहे, त्याला तुम्ही कसा हाताळाल? कॉमेंट करा. नमस्कार.